जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्रातले, केंद्रात मंत्री राहिलेले आहेत, महाराष्ट्राचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांनी टीका केली होती आठ दहा दिवसापूर्वी की सिल्लोड जे अब्दुल सत्तार निवडून येतात त्याचं पाकिस्तान झाले आणि त्याला अब्दुल सत्तार जबाबदार आहेत. मग अशी टीका अब्दुल सत्तारावर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अब्दुल सत्ताराविषयी रोज आंदोलन करतात, ईडीची इन्क्वायरी करा, सीबीआयची करा, त्यांचं काय मेडिकल कॉलेज वगैरे चुकीचं वगैरे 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 सगळं. असं असताना त्याच अब्दुल सत्तारांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी संभाजीनगरचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. मग भारतीय जनता पार्टी यांनी हे बघितलं पाहिजे. उघडा डोळे बघा नीट, कोणत्या तरी चॅनलचं हे आहे की डोळे उघडून बघा की कशा पद्धतीनं होतं, तुमच्या म्हणण्याला किती अर्थ होता. अब्दुल सत्तार यांना पालकमंत्री केलं हा त्यांचा पक्षाचा विषय, त्याच्याविषयी मला काही हे नाही. कोणी पालकमंत्री झालं तर आम्हाला काय घेणं, शेवटी आमची थोडी सत्ता आहे, त्यांची सत्ता आहे. पण मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेला कवडीची किंमत नाही हे याच्यातून स्पष्ट होतं.
एका डीपीडीसी मध्ये तुमचा आणि संदीपान भुमरेंची क्लिप आताही जिवंत आहे.
हम्म हो,
आता तर सत्तार आलेले आहेत समोर, डीपीडीसी आता वादळीच होत.
हे पहा, माझा कोणाशी व्यक्तिगत वाद नाही आहे, ना भुमरेंशी किंवा सत्तारांशी. माझा वाद होता की विकास निधी या जिल्ह्याला देताना सगळ्या आमदारांना समान समजलं पाहिजे. चला ठीक आहे, ज्याला आपण उन्नीस बीस असं म्हणतो असं समजू शकतो. एखाद्याला शंभर रुपये मिळाले तर आम्हाला पन्नास मिळाले, पंच्याहत्तर मिळाले तर मी समजू शकतो. पण आम्हाला शून्य आणि त्यांना शंभर हे कसं सहन करू? कारण हे शेवटी जनतेच्या सगळ्या करावर हे सगळं चालतं आणि या जनते आम्ही जे निवडून निवडून आलो तिथल्या जनतेचा अधिकार आहे विकासाचा. तुम्ही याच्यात कसं राजकारण करू शकता? कमी जास्त करू शकता, पण राजकारण करू शकत नाही. म्हणून संदीपान भुमरे आणि माझे वाद झाले होते. आता अब्दुल सत्तार मला वाटतं पण काळ फार मोठा नाही, यांना काम करायला, कारण दोन तीन महिन्याचा काळ आउट घटकेचे पालकमंत्री होते, फार लांबचे नाही आहे, एक दोन महिन्याचे. आता त्याच्यात त्यांना बाकीचे त्यांचे बरेच काम असतात, त्याच्यातून त्यांना वेळ मिळेल का जनतेच्या कामाला हा माझा प्रश्न राहील, कारण त्यांचे काम वेगळे असतात. मग इथली जागा शोधणे, तिथली जागा शोधणे, तिथं हे करणं, तिथं ते करणं, कलेक्टरला दमबाजी करणं, हे त्यांचं काम असतं. आता त्याच्यातून फुरसत मिळाली आणि जिल्ह्याचा विकास त्यांनी केला तर मला असं वाटतं जिल्हा एक त्याच्या निमित्तानं जिल्ह्याला एक चांगल्या पद्धतीनं आनंद होईल. पण त्यांनी तसं नाही केलं तर त्यांना सुद्धा टोकण्याचा अधिकार आम्हालाच आहे. त्यामुळं आम्हाला टाळून आम्हाला टाळून म्हणजे विरोधी पक्षाच्या सगळ्या आमदारांना टाळून ते जर काही करणार असेल, मला काय, मी शिवसैनिक आहे, विसरून जाऊ सगळ्या गोष्टी, काम करू जनतेसाठी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप आणि शिवसेना या दोघांच्या आपसात स्पर्धा दिसते. लोकसभेच्या तिकिटावरून दिसलं, पालकमंत्र्याच्या सुद्धा रेसमध्ये होता, पण शेवटी शिंदे सेनेलाच झुकतं माप या ठिकाणी दिलं जातं संभाजीनगर.
कसं आहे, याचा विचार भारतीय जनता पार्टीने केला पाहिजे, आम्ही करायची काही गरज नाही. याचा विचार भारतीय जनता पार्टीने केला पाहिजे, कारण हे अजून कळणार नाही यांना, राज्याच्या लोकांना, फडणवीसांना, की शिंदे जाऊन दिल्लीत काय काय करतील हे यांना कळणार नाही. सगळं झाल्यानंतर यांना कळेल की शिंदेनी दिल्लीत जाऊन काय काय केलं. आम्ही ओळखतो चांगलं.